आज आपण या व्हिडिओमध्ये आत्ताच्या घडीची सर्वात चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. Majhi Ladki Bahin योजनेचा पहिला हप्ता कोणत्या तारखेला बँक खात्यात जमा होणार आहे याची घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. त्यामधील माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरात मोठा प्रतिसाद मिळत असून यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांची संख्या मोठी आहे. राज्य शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना सरकारकडून महिन्याला एक हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अशातच माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत आत्ताच एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. या योजनेचे पैसे किती तारखेला व कोणत्या दिवशी बँक खात्यात जमा होणार आहेत याची तारीख सरकारने जाहीर केली आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा व दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला असून शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी या माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या थेट बँक खात्यात जमा केला जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार रक्षाबंधन सोमवार एकोणीस ऑगस्टला असून त्यापूर्वीच राज्य सरकारने लाडक्या बहिणींना पहिला हप्ता देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. येत्या सतरा तारखेला म्हणजेच शनिवार सतरा ऑगस्ट रोजी सरकारच्या वतीने एक मोठा कार्यक्रम आयोजित करून जुलै आणि ऑगस्ट असे एकूण दोन महिन्याचे तीन हजार रुपये लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.